स्वप्नजा वाखुरे, निवडणुकीच्या रणांगणात तुम्ही आता उतरलेले आहात आणि तुम्ही खूप सुशिक्षित आहात. तुम्ही एम फार्म केलं आहे तुमचं आणि बाय प्रोफेशन तुम्ही आता प्रोफेसर आहात.
येस.
तुम्ही आता नवीन उमेदवार आहात, तर नागरिकांनी किंवा जनतेने स्वप्नजा वाखुरे यांना का निवडून द्यावं?
नमस्कार, मी स्वप्नजा विनय वाखुरे, प्रभाग क्रमांक तीनमधून नगरसेविका या पदासाठी इच्छुक उमेदवार आहे. सगळ्यात महा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे की अम, शिक्षणासाठी किंवा शिक्षणासाठी किंवा मग सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अ, आपण प्रभागातल्या नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी एखादा सुशिक्षित उमेदवार हवा. आणि अ, काय ना की प्रभागामध्ये खूप बेसिक समस्या आहेत. They don't want more, त्यांचे काही खूप आउटस्टँडिंग एक्सप हे नाही आहे, पण अ, प्रभागातील जी लोकं आहेत त्यांना बेसिक गरजा त्यांच्या पूर्ण व्हाव्यात आणि सगळ्यात महत्त्वाचं त्यांना त्यांचा नगरसेवक, नगरसेविका इझिली एक्सेसिबल व्हावी.
आत्ता ज्या बेसिक नीड्स आहे आपल्या, फॉर एक्झाम्पल आपण जसं म्हणतो की आज घंटागाडी असो, कचरा कचरा वीज, पाणी आणि रस्ता, ह्या बेसिक ज्या आपल्या गरजा आहेत, मूलभूत गरजा आहेत, त्याच्या पुढे जाऊन नगरसेवक इतर काम करू शकत नाही का?
याही पेक्षा जास्त म्हणजे आज जर बघायला गेलं तर लहान मुलांचं बेसिक शिक्षण आहे, महिलांच्या काही बेसिक नीड्स आहे. आज ब म्हणजे प्रचंड गृहिणी घरात असतात, त्यांना घर, मूल ह्यापेक्षा बाहेर जाता येत नाहीये. तर त्यांच्यासाठी आपण काहीतरी अ, त्यांच्यासाठी रादर आपण अ, काही करिअर मार्गदर्शन घडवून आणू शकतो. काही गव्हर्नमेंटच्या काही स्कीम्स अवेलेबल आहेत ज्यांना सबसिडीज भेटतात, त्यांना आपण उद्योगधंद्यांना अ,
चालना देऊ शकतो आपण.
चालना देऊ शकतो आपण, इन शॉर्ट असं म्हणू शकतो. का? कारण की मुळात फंडिंग अवेलेबल असणं आणि फंडिंग अवेलेबल करून देणं with the help of certain, काय म्हणतात आपण, गव्हर्नमेंटच्या ज्या योजना आहेत त्याच्यातून आपण जर त्यांना निधी उपलब्ध करून दिला आणि घरच्या घरी जर त्यांना मोटिवेट करत गेलो आपण महिलांना की तुम्ही हे करू शकता, तर एक काय म्हणतात त्याला वुमन एम्पॉवरमेंट हा जो कन्सेप्ट आहे तो मुळात अस्तित्वात येईल.
आजच्या या धकाधकीच्या जीवनामध्ये महिलांमध्ये, जास्त करून महिलांमध्ये जे आपण हाऊस वाईफ असतात त्यांच्यामध्ये मेंटल स्ट्रेसचं प्रमाण खूप जास्त वाढत चाललं आहे. तर त्यासाठी आपण काय करू शकतो? त्यासाठी आपल्याकडे काही उपाययोजना आहेत का?
Protecting a girl is not way important. मला असं वाटतं की त्यांना कणखर बनवणं गरजेचं असतं, म्हणजे फायनान्शियली असो, फिजिकली असो, मॉरली असो, इमोशनल इमोशनली असो. Emotional collapse is also a big deal, I think. कारण की आहे ना, लेडीजचं काय होतं माहिती आहे का, घरामध्ये असतो आपण, किचन असतं, मूल असतं, लहान मुलांचे काय म्हणतात त्याला स्कूल्स आहे, कॉलेजेस आहे, सगळं सगळं आहे. गृहिणी त्यात गुंतून गेली आहे, स्वतःचा विचार करणं सुटलंय तिच्याकडनं आणि काही गोष्टींचं अनावधानाने प्रेशर येतं त्यांना. मग हे जे प्रेशर आहे, mental stress is way difference than physical stress.
मेंटल स्ट्रेसवरती काय माहिती आहे का, की आपण त्यांना गाईडलाईन्स प्रोव्हाइड करू शकतो, आपण त्यांना मार्गदर्शक देऊ शकतो. We can give a counselling to them की how to handle your mental stress. आणि मुळात मेंटल स्ट्रेस जर त्यांना हँडल करता आला तर मला असं वाटतंय की त्यांचा अर्धा जो भार आहे डोक्याचा तो कमी होईल आणि त्यानंतर आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला काहीतरी छान करायचं आहे या गोष्टींवरती त्यांचा भर राहील. मग त्याच्यामध्ये स्वतःला फायनान्शियली डिपेंडंट न ठेवता how to handle your money, how to grow your money, how to invest it आणि काय म्हणतात त्याला स्वतःच्या आयुष्याला चा-, चालना देणं हे त्यांना खूप छान करता येईल.
हां, हां. आता प्रभाग क्रमांक तीन मध्ये बरेचसे ओपन स्पेस आहेत किंवा ब- तो एरिया असा आहे की तो असाच पडलाय, तिथे कोणी कचरा टाकतंय किंवा त्या जागेचा व्यवस्थितपणे वापर केला जात नाही. तर अशा ओपन स्पेसमध्ये आपल्याला लहान मुलांसाठी काही करता येईल का?
की जी लहान मुलं आहेत आज त्यांना की आई वडील जॉबला असतात किंवा मग एक वन बी एच केमध्ये ते राहतात, त्याच्यामुळे ग्राउंड सोर्सेस अवेलेबल नाही आहे. जे कॉलनीमध्ये जे ओपन स्पेसेस आहे त्या ओपन स्पेसेससुद्धा आजकाल म्हणजे कचऱ्यानी म्हणा किंवा मग एक डम्पिंग यार्ड म्हणून यूज केली जाते ती स्पेस.
हं.
जर आपण ती क्लीन करून दिली आणि मुलांना जर खेळामध्ये जर आपण त्यांना मोटिवेट केलं तर खूप जास्त आजकाल म्हणजे प्रचंड लहान मुलांचे सुद्धा प्रॉब्लेम्स आहे. कंटिन्युअसली फोन देतो आपण त्यांना, त्यांच्या डोळ्यांचे प्रॉब्लेम्स आहे.
हं.
आजकाल लहान लहान मुलांना डायबिटीज आहे. हे कशासाठी? इटिंग हॅबिट्स प्रॉपर नाही आहे आणि सगळ्यात महत्त्वाचा शारीरिक व्यायाम नाही आहे त्यांच्याकडे. लहान मुलींना आजकाल लेडीज गर्ल्स प्रॉब्लेम्स आहे. Even at the age of four five किंवा ज्या चार चौथी पाचवीच्या मुली आहेत त्यांना सुद्धा हे प्रॉब्लेम्स फेस करावे लागतात just because of lack of a physical exercise. मग हे जे तुमच्या कॉलनीमधले ज्या स्पेस आहे की ज्या डम्पिंग यार्ड म्हणून यूज होत आहे त्यांना आपण क्लीन करून त्यांना ते प्लेग्राऊंड म्हणून सर्व्ह करू आणि त्यामध्ये नवीन नवीन इन्स्ट्रुमेंट्स ठेवूयात जेणेकरून त्यांचा फिजिकल डेव्हलपमेंट होईल. Physical development helps with the brain development and more on. त्यामुळे मला असं वाटतंय की apart from this basic needs म्हणजे घंटागाडी झालं, कच ड्रेनेज झालं, रस्ता झालं, यापेक्षा सुद्धा लेडीज आणि लहान मुलं हे आपल्या कम्युनिटीचा एक बेसिक हिस्सा आहे.
ओके. हं, हं.
त्याच्यावरती घर चालतं, लहान मुलं आणि लेडीज, लेडीजवरती घर चालतं, घरामुळे सोसायटी चालते, सोसायटीमुळे सराउंडिंगचं प्लेसेस पण चालतात. आणि अख्खा लेडीज ही मला असं वाटतं की घरातली एक कार्यकारिणी असते, पायाभूत आहे ती, she is a base to that house. त्यामुळं ती जर स्ट्रॉंग राहिली तर एव्हरीथिंग will be strong.
कुठलाही नगरसेवक असेल किंवा कुठलाही अ, लोकप्रतिनिधी असेल तर ते बऱ्यापैकी ते मुलांच्या शिक्षणाबद्दल किंवा लायब्ररी म्हणजेच ग्रंथालयाबद्दल चर्चा करतच नाही. जर तुम्ही नगरसेविका झाला तर तुम्ही तुमच्या प्र- प्रभागामध्ये लायब्ररी आणाल?
लहान मुलांना मला असं वाटतंय की त्यांना आजकाल स्क्रीन टायमिंग्समुळं की everything is available on Google. तुम्हाला जर काही प्रॉब्लेम असेल गुगल आहे, everything is accessible. But apart from this जो रीडिंग हॅबिट्स आहे तो मुलांमध्ये थोडा कमी झालाय. त्यामुळं आपण जर ग्रंथालयाची आवड किंवा रीडिंगची जर आवड मुलांमध्ये डेव्हलप जर करू शकू तर it is way more important because मला असं वाटतं की पुस्तकांशिवाय जास्त फ्रेंडली कोणी नसतं.
अ, मग हां.
It gives you lots of wisdom and they won't cheat you. त्यामुळं मला असं वाटतं की आपण ग्रंथालय किंवा जे रिडिंग सेक्शन असतात, आठवड्यातून एकदा त्यांना डिफरंट डिफरंट बुक्स अवेलेबल करून देणं, जेणेकरून त्यांच्या बुद्धीला चालना भेटेल आणि ह्या मोबाईलपासून ते थोडेसे परावृत्त होऊ शकतील. आणि एक जनरल आपण मार्गदर्शन ठेवू शकतो की आजकाल जंक फूडसुद्धा हेल्दी नाही आहे, म्हणजे शुगर ओव्हरडोस खूप होतोय लहान मुलं, त्यामुळं ते ना हायपर ॲक्टिव्ह होत आहेत आणि hyper active childrens may hazard to our society. त्यामुळं let's calm them. मग त्याच्यासाठी आपण योगा प्रशिक्षण त्यांना देऊ शकतो, रादर त्यांना मेडिटेशनला प्रोत्साहन देऊ शकतो आपण त्या गोष्टींना. रिडिंग झालं, हेल्दी एक्सरसाइज झालं, योगा झालं, मेडिटेशन झालं, it will create a strong citizen to our country. आणि मला असं वाटतंय की तो जो स्ट्रॉंग सिटीजन आहे तोच बेस असणार आहे आपल्या नॅशनल कंट्रीचा. अशीच नागरिक आपल्याला घडवायचे आहे, त्याच्यासाठी तुम्हाला एक शिकलेला उमेदवाराची गरज आहे. मी नगरसेविका झाल्याच्या नंतर नक्कीच लहान मुलांसाठी ग्रंथालय सुरू करेल.
तरुणांमध्ये आता व्यसनाचं प्रमाण खूप वाढत चाललंय आणि मोबाईल ॲडिक्शन खूप वाढत चाललंय, तर ह्यासाठी आपण काही करू शकतो का?
त्यांना आपण आहे ना, तरुणांची जर गोष्ट केली की ज्यांमध्ये सध्याच्या कंडिशनला मोबाईल डिप्रायव्हेशन करणं खूप खूप गरजेचं आहे. म्हणजे जो स्क्रीन टाईम आहे ना मुलांचा, त्यामुळं त्यांचं काय होतं की ब्रेन ना सारखं रिक्वायर्ड करतं की I need a screen, I need a screen. आणि त्याहीपेक्षा जास्त मला सांगायचं झालं तर जो युथ आहे त्या युथमध्ये ना अवेअरनेसच नाही आहे की मला करिअर घडवायचं आहे किंवा मला काही उद्योगधंदा करायचा आहे. इतके बेस्ट स्टार्टअप प्लॅन्स आहेत ना, स्टार्टअप बिझनेस आयडियाज अवेलेबल आहे. तर ह्या गोष्टींमध्ये गव्हर्नमेंट तुम्हाला खूप हेल्प करतं. गो फॉर it. म्हणजे एज्युकेशन तर कराच तुम्ही. आजकाल आपण बघतो अदर कंट्रीजमध्ये सुद्धा की at the age of fourteen he did something, at the age of eighteen त्यांचा एवढा मोठा बिझनेस एम्पायर आहे. खूप लहान लहान मुलं नॅशनल अवॉर्ड्स घेऊन चाललेले. आपण कुठे आहोत? रादर मी माझी मुलगी सुद्धा आहे की मी ज्या वेळेला बघते की एक दोन ते तीन वर्षाची मुलगी आहे, he did a काय म्हणतात त्याला, गिनीज बुक रेकॉर्ड्स, राईट. माझी स्वतःची मुलगी आहे एक साडेतीन वर्षाची. मी जेव्हा बघते न्यूजमध्ये की तीन वर्षाच्या मुलीकडे गिनीज बुक ऑफ रेकॉर्ड आहे, साडेतीन वर्षांच्या मुलीकडे हे आहे, where we are still we have stuck in that mess. मग मला असं वाटतं की मुळात नगरमध्ये हे असे प्रशिक्षण अवेलेबल आहेत का की जेणेकरून मा मी माझ्या मुलीला मोटिवेट करू शकते की नाही आपल्याला इकडे जायचंय, आपल्याला तिकडे जायचंय, आपल्याला हे नवीन नवीन कोर्सेस करायचे आहे. प्रचंड गेम्स अवेलेबल आहेत ज्या गेम्सची आपल्याला कल्पना सुद्धा नाहीये.
म्हणजे छोट लहान मुलांसाठी तुमचं असं म्हणणं आहे की लहान मुलांसाठी वेगवेगळे कोर्सेस असले पाहिजे किंवा वेगवेगळ्या काहीतरी संकल्पना असल्या पाहिजे की त्यातनं त्या मुलांना
संकल्पना असल्या पाहिजे की ज्यांना गाईडलाईन्स लिटरली द्यायला क्ले, लहान मुलं ही क्ले सारखी असतात, आपण जसं घडवतो तशी ती घडतात. मग त्यांना ती प्रॉपर डिरेक्शन देण्यासाठी ज्या काही सुविधा आहे किंवा सुविधा म्हणल्यापेक्षा जे पण काही कोर्सेस आहे आजकाल खूप आहे.
हं.
सादर बेसिक मी तुम्हाला सांगते की नर्सरीची शिकवण्याची पद्धत सुद्धा चेंज झालेली आहे. अ आ ई ई पेक्षा they have started with the phonics, म्हणजे नर्सरीची मुलं रिडिंग करतात डायरेक्टली थ्री वर्ड्स लेटर. म्हणजे हे इनोव्हेशनच आहे ना की त्यांना आपण ज्याप्रमाणे मोल्ड करतो, ज्याप्रमाणे शिकवतो तशी ती शिकतात लहान मुलं.
हं. आजकालची लहान मुलं सुद्धा आज ब- सुरक्षित नाही आहेत. तर एक महिला म्हणून तुम्ही या गोष्टीकडे कसं पाहता?
आजकाल मला असं वाटतं की लहान मुलींना प्रोटेक्ट करण्यापेक्षा let them be capable of defending their self. त्यांना स्वतःचं रक्षण स्वतः करता आलं पाहिजे, हे आपल्याला त्यांना शिकवणं गरजेचं आहे. मग त्याच्यासाठी तुम्हाला एखादा जसं की मार्शल आर्ट झालं, सेल्फ डिफेन्सचे काही कराटे क्लासेस झाले, ह्याचं त्यांना प्रशिक्षण देणं गरजेचं आहे. आणि मुळात त्यांना शिकवणं गरजेचं आहे की no means no, say to no. याचं घरी शिक्षण देणं किंवा त्यांना आपण आवर्जून एखाद्या जे संडे टू संडे जे काही कार्यशाळा असतात त्यांना पाठवून तिथं ते प्रशिक्षण देऊ शकतो.
आणि जे एकदम लहान मुली असतात, फॉर एक्झाम्पल काही काही आता आपण पाहतो की सोसायटीमध्ये की सहा महिन्यांची मुलगी किंवा एक वर्षाच्या मुलीवर सुद्धा म, काही नराधम नाही का अत्याचार करतात.
चाइल्ड अब्यूज
तर अशा गोष्टींकडे तुम्ही कसं पाहता किंवा ह्या गोष्टी थांबवण्यासाठी काय केलं पाहिजे?
सर, हे असं ऐकलं ना तर मुळात आहे ना त्या सहा वर्षाच्या मुलीला झालं किंवा एक वर्षाच्या मुलीला आपण काय समजवणार आहोत की काय केलं पाहिजे, ह्याचं मी उत्तर मग आता तरुण पिढीकडे शिफ्ट होऊन देईल की मुळात ही जी तरुण पिढी आहे की जे हे चाइल्ड अब्यूजचे प्रकार होतात, ह्या चाइल्ड अब्यूजच्या केसेसमध्ये युजली जे पण काही विक्टिम्स असतात किंवा मग आरोपी असतात ते पण काही अठरा वर्षाच्या खालचेच आहे. अठरा वर्षाच्या खालच्या मुलांना हे असं करायला सुचतं कसं? Continuous hammering of your phone, easily accessible असणं सगळ्या गोष्टी. आणि सगळ्यात महत्त्वाचं माहिती आहे काय, शिक्षणाची कमतरता, using your time with the screen हेच चाललेलं आहे. त्यामुळे मी घरच्यांना सुद्धा आवर्जून सांगेल की teach your son to respect a woman than teaching your daughter to protect yourself.
शिक्षणाच्या बाबतीमध्ये तुमचं काय मत आहे की तुमच्या वार्डातील जे कोणी मुलं असतील त्यांच्यासाठी तुम्ही काय सांगाल? एक एज्युकेशनल फील्डमधनं तुम्ही येता, तुम्ही स्वतः प्रोफेसर आहात, तर शिक्षणाच्या बाबतीमध्ये तुमचे काही ध्येय धोरणं असतील?
सर, मुळात आहे ना एका सर्टन लिमिटपेक्षा, म्हणजे जर दहावी झाल्याच्या नंतर अकरावी बारावीला कॉमर्स घेणं, सायन्स घेणं, आर्ट्स घेणं, it is very basic protocol. पण ह्या कोर्सेसपेक्षा ह्या कोर्सेसला वगळता सुद्धा खूप कोर्सेस अवेलेबल आहे की जे तुम्हाला काय म्हणतात त्याला एका सर्टन कॉम्पिटिशनपासून दूर ठेवून तुम्हाला तुमचं डोकं लावायला यूज करतात. जसं की आपण आता सध्याची कंडिशन बघतो की नीट आहे, नीटमध्ये एवढे स्टुडंट्स होते आणि नीटनी डायरेक्टली एक्झाम पॅटर्न चेंज करून टाकला. नीटमध्ये रिपीटर्स जे असतात, म्हणजे दुसऱ्या वर्षी तिसऱ्या वर्षी जे रिपीट करतात त्यांना प्रचंड स्ट्रेस असतो because they are entered themself in a certain competition.
हम्म, हम्म, हम्म.
म्हणजे हजारो मुलं तिकडेच जातात. ते वगळता सुद्धा भरपूर कोर्सेस अवेलेबल आहे की ज्याचा तुम्ही विचार करू शकता की तिकडे कॉम्पिटिशन असते, प्रत्येक ठिकाणी कॉम्पिटिशन असते नो डाऊट, पण तुम्हाला तुमच्या बुद्धीला चॅनलाइज करण्यासाठी किंवा तुमचा पार्ट ऑफ इंटरेस्ट कुठे आहे हे माहीतही करून घ्यायसाठी आपल्याला आपण करिअर मार्गदर्शन ठेवणं संडे टू संडे, वीकली किंवा मंथली प्लॅनअप करू शकतो, जेणेकरून त्या मुलांना सुद्धा कळेल की इंजिनिअरिंग, मेडिकल या प्रोफेशन सुद्धा वगळून खूप काही प्रोफेशन्स अवेलेबल असतात. आणि don't enter self entered yourself in a you know queue आणि left that queue and have a different कोर्सेसला त्यांनी जावं असं मला वाटतंय.
हम्म. आणि अ, नगरमध्ये आपण एक पाहतो की एका अकरावी बारावी नंतर कुठलीही मुलं असतील किंवा मग कुठलेही विद्यार्थी असेल तर तो पुण्याला किंवा इतर शहरामध्ये शिफ्ट होतो आणि नंतर तो तिथेच राहतो. बट वाईस वर्सा त्यांच्या शहरामध्ये जे आईवडील असतात ते फक्त एक असं राहिलं की फक्त एक मोठं घर आहे आणि त्यामध्ये फक्त दोनच व्यक्ती राहतात वयस्कर. तर वयस्कर जी लोक असतात किंवा जे आपण म्हणतो आजी आजोबा असतात त्यांच्यासाठी तुमच्याकडे काही ध्येय धोरणं आहेत का?
सर मी आता सर प्रभागामध्ये फिरती आहे, दोनच दिवस झालेत मला प्रभागामध्ये फिरून, तर मी मल्टिपल ठिकाणी गेले होते. तर रिटायर्ड पब्लिक भरपूर आहे की ज्यांचे जे मुलं मुली आहे ते एका सर्टन सिटीमध्ये राहतात, तर त्यांना आहे ना ज्या पण काही मूलभूत गोष्टी आहेत, बेसिक कार्ड्स असतील जसं की आधार कार्ड म्हणा, इलेक्शन कार्ड्स म्हणा किंवा मग अजून काही जे बेसिक राशन कार्ड झाले, त्यांना त्यांच्या खूप प्रॉब्लेम्स येतात. मग त्यांच्या ह्या सिनियर सिटीजनसाठी आपण हाकेच्या धावून हाकेला धावून जाण्यासाठी एक आपण त्यांच्यासाठी ॲप डेव्हलप करणार आहोत, ॲप डेव्हलप करण्याचा प्रयत्न करणार आहोत रादर, की जेणेकरून त्यांना ह्या ज्या मूलभूत गरजा आहेत किंवा त्यांच्या काही मेडिकल गरजा आहेत, काही त्यांच्या बेसिक कार्ड्सच्या गरजा आहेत जसं की आधार कार्ड, पॅन कार्ड वगैरे, तर ह्या आपल्याला त्यांना सॉल्व्ह करता येतील, जेणेकरून ती जी त्यांची जे प्रॉब्लेम्स आहेत ते त्या रिस्पेक्टेड एरियामधले नगरसेवक आणि महानगरपालिकेचे जे पण काही कर्मचारी आहेत त्यांना ह्या गोष्टींची कल्पना येईल आणि त्या गोष्टी त्यांना खूप इझिली एका फोन कॉलवरती एक्सेसेबल होतील. कारण की जे काही रिटायर्ड पब्लिक असते, साधं डोर नॉक केलं तर त्यांना डोरपर्यंत यायलाच वेळ लागतो, तर अशा वेळेला त्या पालिकेच्या चक्कर मारणं आणि मुळात एका छोट्याशा कार्डसाठी त्यांचा त्यांचे हाल करून घेणं, यापेक्षा जास्त मला असं वाटतं की एका फोनच्या ॲपवरती जर हे इझिली एक्सेस झालं तर ते त्यांच्यासाठी पण खूप जास्त बेटर आहे. आणि मला सेकंड मुद्दा पण असा वाटतो की ज्या पण काही मेडिकल एमर्जन्सीज असतात, मग ह्या मेडिकल एमर्जन्सीजमध्ये सुद्धा काय होतं, सिनियर सिटीजन्सला शेजारी नॉक करायचं किंवा काय करायचं ह्यापेक्षा जास्त की जर त्यांचा एक्सेस फोनवरती असेल की जेणेकरून तुम्हाला तुमच्या धोक्याची घंटा आपण ज्यांना म्हणू की जेणेकरून ते नियर बाय शेजारी म्हणा किंवा नियर बाय पोलीस स्टेशन्स म्हणा, हॉस्पिटल्समध्ये किंवा त्यांना जर एमर्जन्सी नंबर्स जर दिलेले असतील तर जेणेकरून त्यांना ते या सगळ्या ज्या सोयी आहे त्या लवकर अवेलेबल होतील हॉस्पिटलायझेशनच्या.
हम्म. ओके. आत्तापर्यंत आपण पाहत आलोय की नगरसेवक पदासाठी उमेदवार आहेत किंवा हा हा व्यक्ती नगरसेवक आहे, मग नंतर नगरसेवकाचा महापौर, मग महानगरपालिका कशा पद्धतीने रन करते. पण तुमचा पॉईंट ऑफ व्ह्यू मला जाणून घ्यायचा आहे आणि खरंच घ्यायचं आहे जाणून मला की एक नगरसेवक कसा असला पाहिजे?
एक इझिली ॲक्सेसिबल असणं नग नगरसेवकांनी खूप महत्त्वाचं आहे. ज्या प्रभागातल्या ज्या नागरिकांच्या ज्या गरजा आहेत ना, खूप साध्या आहेत, खूप बेसिक नीड्स आहेत, त्यांना काही खूप आउटस्टँडिंग नको आहे. त्यामुळं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की त्यांना त्यांच्या बेसिक गरजांची पूर्तता करणं आणि आपण त्यांच्यासाठी अवेलेबल असणं, हे मला तरी असं वाटतं की हे खूप बेसिक आहे. आज निवडून आलं आणि पाच वर्षानंतर पुन्हा नमस्कार घालायला जाणं हे खूप कठीण आहे माझ्यासाठी.
तुम्ही नगरसेविका झाल्यानंतर तुम्ही इझिली सगळ्यांना अवेलेबल असाल
येस, फॉर शुअर.
आणि तुमचं प्रोफेशन तसं तुम्ही प्रोफेसर आहात आता, म्हणजे तुम्ही मग तुम्ही हे सगळं मॅनेज कसं करणार?
Yes
म्हणजे तुमचं कामही आणि तुमचं वॉर्डही.
sir, united we stand and divided divided we fall. त्यामुळे मला असं वाटतं की माझे हजबंड विनय कल्याण वाखुरे ह्या प्रगा प्रभागामध्ये जवळपास दहा बारा वर्ष झाले त्यांची समाजसेवा चालू आहे. रादर त्यांचा जो वे ऑफ काम आहे, त्यांचं जे काम करण्याचं जे वे आहे ते खूप ह्युमॅनिटीचं आहे आणि without taking a single money from outside स्वकष्टाने त्यांनी सगळं केलेलं आहे. तुम्ही प्रभागामध्ये रादर ही चर्चा पण करू शकता. आणि त्यांच्यासोबत मी सहा वर्ष झाले मी जॉईन झालेली आहे, त्यामुळं ते आणि मी ह्या दोघं आम्ही दोघीही ह्या प्रभागामध्ये नक्कीच लक्ष ठेवू.
असे कुठल्या योजना तुम्ही आणू शकता ज्या ह्या ह्या इतर लोकांपेक्षा वेगळ्या राहतील, म्हणजे या इतर नगरसेवकांपेक्षा वेगळ्या असतील आणि त्या समाजासाठी हितकारक असतील?
मी तुम्हाला मगाशी सांगितल्याप्रमाणे की ज्येष्ठ नागरिकांसाठी एका फोनवरती एक ॲप डेव्हलप करणं, जेणेकरून त्यांना ज्या काही मेडिकल एमर्जन्सीज आहे किंवा ह्या ज्या बेसिकच्या काही कार्ड्सच्या गरजा आहेत त्यांच्या, की जे सारख्या सारखे महानगरपालिकेला किंवा पालिकेमध्ये चक्कर न मारता त्यांना त्यांच्या इझिली ॲक्सेसिबल होईल.
हम्म.
घंटागाडीची वेळ, पाणी येण्याची वेळ, त्यानंतर रस्त्याची जी साफसफाई आहे की कोणत्या तारखेला झाली आहे ते त्यांना त्या दिवशी फोनमध्ये माहीत पडेल. त्यामुळे ज्येष्ठ नागरिकांना बाहेर जाण्याची गरज नाही आहे. त्यानंतर तरुण पिढींना जर सांगितलं की जर त्यांना आपण करिअर मार्गदर्शन जर ठेवले तर करिअर मार्गदर्शनामुळे त्यांना कदाचित नवीन फील्ड्सची माहिती पडेल. अशा अगणित फील्ड्स आहेत की ज्याची अजून लहान मुलांना कल्पनासुद्धा नाही आहे, टीनेजला जसं की कल्पना पण नाही आहे त्याची. त्यामुळं त्यांना करिअर मार्गदर्शन करून किंवा काही startup businesses ideas are also there की जेणेकरून आपण त्यांना मोटिवेट करू शकतो टू बी अ इंडिपेंडंट. आणि सगळ्यात महत्त्वाचं, त्यांना आपण फोनचा जो आ फोननी जो आळा घातलाय यंग यूथला, त्याला त्याच्यापासून डिप्राईव्ह करण्यासाठी आपण त्यांना एक काउन्सिलर्स किंवा मार्गदर्शन म्हणा, हे असं वीकली अवेलेबल करून देणं गरजेचं आहे, जेणेकरून आपली जी तरुण पिढी आहे ती तरुण पिढी ही स्वतःवरती फोकस करेल, स्वतःच्या डेव्हलपमेंटवरती फोकस करेल and that can create a strong citizen.
हम्म, हम्म, हम्म. Ward वॉर्डमध्ये फिरताय तुम्ही, बरीच वर्ष झाली तुम्ही तसे सामाजिक कार्यामध्ये आहातच. तर आत्ता वॉर्डमध्ये जेव्हा तुम्ही जाता आणि तुम्हाला जेव्हा अम, जनता भेटते किंवा लोक तुम्हाला भेटतात, तर त्या कुठल्या समस्या घेऊन तुमच्याकडे येतात किंवा त्यांचं काय म्हणणं असतं तुमच्याकडे?
ज्यावेळेस आपण प्रचारासाठी घरी घरी जातोय तर त्यावेळेला जेव्हा आपण हात जोडतो त्यावेळेला ते म्हणतात की मॅडम, नगरसेवक पाच वर्ष झाली आमच्या घरीच नाहीये, मागच्या वर्षी मतदान, मागच्या पंचवार्षिकला मतदान मागायला आले, त्यानंतर अजून हात जोडायला कोणी नाही आलेलं.
पण असं पण असेल ना की जरी नगरसेवक आला नसेल तरी त्यांच्या ज्या काही अडीअडचणी असतील त्या त्यांनी पूर्ण केल्या असतील.
सर, त्यांचे प्रॉब्लेम्स अजूनही तसेच आहेत. मी जसं मगाशी सांगितलं, त्यांच्याकडे घंटागाडी नाही आहे, पाण्याचं व्यवस्थित व्यवस्थापन नाही आहे त्यांच्याकडे, ड्रेनेज प्रॉपर नाही आहे, किंवा रस्ता जर क्लेनलीनेस जर म्हणायला हर हरकत नाही तर रस्ता असा प्रॉपर क्लीन नाही आहे. रादर जे पण काही ज्यांचे मुलं बाळं नाही आहे तिकडे, म्हणजे मुलं बाळं म्हणल्यापेक्षा ज्यांचे जे
मुलं बाहेर गेलेली शिकण्यासाठी.
बाहेर आउटसाईडला गेलेले आहेत, जे काही थकलेले आई वडील आहेत त्यांच्या इथे, त्यांच्या बेसिक गरजासुद्धा पूर्ण नाही आहेत. त्यामुळे त्यांची अशी कंप्लेन आहे की आमच्या हाकेला धावून येणारा हक्काचा नगरसेवक आम्हाला हवाय, जेणेकरून आम्ही त्यांना बोलवून आमचे काम छोट्या छोट्या ज्या काही गोष्टी आहेत त्या सांगू शकतो.
आणि अ, प्रभाग क्रमांक तीन मध्ये पाण्याची समस्या आहे का? मीन्स पाण्याची वेळ कधी असते येण्याची किंवा ह्या गोष्टींवर तुम्ही बोलू शकता.
सर, पाण्याचं जे आहे, काही ज्या लाईन्स आहेत इकडं ऑपोजिट साईडला, तर तिकडे ना सर पाण्याचं व्यवस्थित व्यवस्थापन नाही आहे. म्हणजे जवळपास पंधरा पंधरा दिवस त्यांना पाणी येत नाही. आत्ता मी ज्यावेळेस फिरतीये प्रभागामध्ये त्यावेळेला त्यांचं असं की मॅडम प्लीज एकच रिक्वायरमेंट आहे आमची, आम्हाला पाणी नाही आहे. पंधरा दिवस झाले पाणी नाही आलेलं आहे, आम्ही कालच टँकर बोलावून पाणी घेतलेलं आहे. आणि काही सोसायटीज आहेत की ज्यांना ज्या टॉपमोस्ट फ्लोअरला आहे की थर्ड फ्लोअर फ्लोअरला, त्यांना तर पाण्याचं हे फोर्स पण नाही आहे. चुकून जर पंधरा दिवसांनी पाणी आलं तर त्यांना फोर्स पण नाही आहे.
म्हणजे कमी दाबाचं पाणी त्यांना.
कमी दाबाचं पाणी आहे.
आजकाल आपण पाहतो की बरेचसे तरुण हे शॉर्टकटमध्ये पैसे कमवण्याचा प्रयत्न करतात. त्यामध्ये आपण पाहतो की म, कुठली महिला रस्त्याने चालली असेल तर तिचे चेन घेणं किंवा मंगळसूत्र ओढून घेऊन जाणं आणि म, ते मुलं फरार होतात. आणि महिलांच्या सुरक्षिततेबाबत सुद्धा आपण जसं बोललो की वुमन सेफ्टी हा खूप महत्त्वाचा, आज एक खूप महत्त्वाचा टॉपिक आहे ज्यावर आपण काम केलं पाहिजे. तर ह्या सगळ्या गोष्टींसाठी किंवा ह्या गुन्हेगारांना आळा बसण्यासाठी तुमच्याकडे काही उपाययोजना आहेत?
सर, आपल्या प्रभागामधली आहे ना सध्याच्या कंडिशनला पोलीस चौकी बंद आहे, पण तिथे माझ्या मिस्टरांनी C C T V cameras लावले होते. तरी देखील आपल्याला त्या ह्या एरियामध्ये पोलिसांची गस्त वाढवण्यासाठी आपल्याला एक नवीन पोलीस चौकी आणायची आहे आणि जे प्रत्येक चौक आहेत, जे ठराविक चौक आहेत, तिथे आपण सी सी टी व्हीचं नियोजन करणार आहोत, जेणेकरून मी पण असे केसेस ऐकले की काही वृद्ध महिला होत्या, सकाळी मॉर्निंग वॉकला चाललेल्या, थोडा शांत टायमिंग असतो मॉर्निंग वॉकचा थोडासा, तर त्यावेळेला चेन स्नॅचिंग झालेलं आहेत. आता एखाद्या वयस्कर लेडीनी त्यावेळेला काय करणं अपेक्षित आहे? She can do anything. मुळात त्यांना आहे ना स्वतःचा जीव वाचवणं त्यावेळेला योग्य वाटतं rather than running behind that guy. मग त्या चेन स्नॅचर्सला पकडण्यासाठी किंवा त्यांची सेफ्टी म्हणून जे आपण चौका चौकात जे सी सी टी व्ही लावणार आहोत, जेणेकरून त्या गोष्टींना आळा बसेल आणि जी काही युथ पिढी आहे जी व्यसनाधीन शॉर्टकट मार्गांच्या मागे लागलेली आहे त्याला आळा बसेल.
काय केलं पाहिजे असं की तरुणांनी ह्याच शहरामध्ये राहावं, ह्याच त्यांच्या त्यांच्या प्रभागामध्ये राहावं, कुटुंबासोबत राहावं आणि स्वतःचा उद्योग व्यवसाय सुद्धा करावा?
मी आणि माझ्या मिस्टरांनी, जे आपले उद्योगमंत्री आहेत उदय सामंतजी सर, त्यांना माझ्या मिस्टरांनी रिक्वेस्ट केली होती, एक अतिरिक्त जागेची मागणी केली होती. ते देखील त्याच पाठपुरवठ्यावर आहे. अतिरिक्त जागा अवेलेबल झाल्याच्या नंतर आपण त्या ठिकाणी नवीन उद्योग व्यवसाय आणणार आहोत, जेणेकरून जे काही स्थायिक पासआउट झालेले स्टुडंट्स आहेत ते इथेच राहतील, त्यांना रोजगार भेटेल, ते त्यांच्या आईबाबांची सेवा करू शकतील, त्यांचे आईवडील खुश आणि प्रभागही खुश.
आपण आता पाहतो की लहान मुलांमध्ये जंक फूडचं प्रमाण प्रचंड वाढत चाललंय. एक आई म्हणून, एक नगरसेविका म्हणून आपण असं काय करू शकतो की त्यांना यापासून लांब नेऊ शकतो आणि त्यांच्या आरोग्याची आपण व्यवस्थित पद्धतीने काळजी घेऊ शकतो?
मुळात ही गोष्ट, ह्याचा आन्सर मी आई म्हणून द्यायला नक्की आवडेल मला. मला पण मुलगी आहे. ह्याचं मुळात आहे ना जे शिक्षण आहे किंवा ह्याची जी काउन्सिलिंग आहे ना ती मुळात आई वडिलांना करणे गरजेची आहे. ती लहान मुलं आहेत, they are truly innocent. कुरकुरेचं packet दिसलं, चिप्सचं पॅकेट दिसलं, त्यांना खावं वाटणार आहे, नो डाऊट. आपण त्यांना दाखवणं, दाखवायचं की नाही दाखवायचं, मुळात हे बेसिक आहे. आपण मार्केटमध्ये चाललोय, घे आईस्क्रीम, थोडं रडतंय घे फोन, थोडं रडतंय घे चिप्सचं packet, doesn't make a sense. त्यामुळं घरामध्येच आईवडिलांनी जे पण काही बेसिक फूड असेल, वरण भात भाजी पोळी यावरती फोकस करावा. आणि आजकाल छान रेसिपीज अवेलेबल आहेत, बेसिक गोष्टी अवेलेबल आहेत, जसं की नाचणीचं सत्व झालेलं आहे, काही पौष्टिक ऑनलाईन पण अवेलेबल आहेत. म्हणजे ज्या काही वर्किंग वुमेन आहेत त्यांनी सुद्धा ऑनलाईन जरी मागवलं की हे नाचणीचं सत्व झालं, बेसिक प्रीमिक्सेस झालं, तरी पण योग्यच आहे. आणि काय होतं माहिती आहे का, जंक फूड दिल्यानंतर ना मुलं हायपर ॲक्टिव्ह होतात आणि hyper activity annoys parents. To be very frank and honest, आपण टँट्रम्स लहान मुलांचे चोवीस घंटे हँडल नाही करू शकत.
हं.
साहजिक आहे, काही पेरेंट्स वर्किंग असतात, काही लेडीजला सुद्धा घरातली प्रचंड कामं असतात. त्यामुळे हे जर हॅमरिंग जर आपण जंक फूडचं लहान मुलांवरती केलं तर त्यांचा ब्रेन हायपर ॲक्टिव्ह होतो आणि hyper active child creates more tantrums.
त्यामुळं हे टँट्रम्स कमी करून त्यांना जर बुद्धीला चालना द्यायची असेल तर व्यवस्थित त्यांचं डाएट मेंटेन करणं गरजेचं आहे. म्हणजे सकाळी व्यवस्थित त्यांना नाश्ता, फ्रुट्स असणं, गे प्रॉपर पाण्याचा इंटेक म्हणावा त्या लहान मुलांमध्ये, किंवा जे पण काही आपण टिफिन स्नॅक्स म्हणून देतो ते स्नॅक्ससुद्धा थोडे आपण जर हेल्दी दिलेले, मग हे हेल्दी स्नॅक्स कोणते आहेत आणि अनहेल्दी कोणते आहेत याचा प्रॉपर गाईडलाईन्स आपण त्यांना देऊ शकतो, ह्याचं छान मार्गदर्शन करू शकतो, जेणेकरून ती मुलं एका डिरेक्शनमध्ये त्यांचा खेळ म्हणा, त्यांचा प्लेग्राऊंडचं सेशन म्हणा, त्यांचा थोडासा रिडिंग टायमिंग, थोडा राईट होमवर्क टायमिंग करून एक छान आपण संगोपन लहान मुलांचं करू शकतो.
गरजे हां. ओके. अ, खूप चांगलं वाटलं मॅम तुमच्यासोबत बोलून आणि तुम्हाला पुढील वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा. नमस्कार.
Thank you. नमस्कार.